New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणेशोत्सव तसेच इतर सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये डॉल्बी व लेझरच्या अतिवापरामुळे मानवी आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होत असल्याची बाब सातत्याने पुढे येत आहे. याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी Medical Association of Ichalkaranji, Dental Association, GP असोसिएशनतर्फे मंगळवारी सकाळी जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यात तरुणाईचा सहभागही विशेष लक्षणीय ठरला. माई टीबी क्लिनिक येथून रॅलीला प्रारंभ झाला. शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबादे चौक, प्रांत कार्यालय मार्गे पुन्हा टीबी क्लिनिक येथे संपन्न झाली. रॅलीत विविध संस्थांचे प्रतिनिधी, डॉक्टर्स, पदाधिकारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नको ती डॉल्बी, नको ते लेझर, मुखाने करू मोरयाचा गजर अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सहभागी नागरिकांनी हातात फलक घेऊन शांततेने मार्गक्रमण केलं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत डॉक्टर अमित देशमुख यांनी रॅलीचे उद्दिष्ट स्पष्ट केलं, तर डॉक्टर मर्दा SP, doctor Dhawale GS यांनी डॉल्बी व लेझरमुळे आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामांची सविस्तर माहिती दिली. उच्च आवाजामुळे कायमस्वरूपी बहिरेपणा, डोळ्यांवर लेझरमुळे दृष्टी गमावणे, मज्जासंस्थेवर ताण तसेच हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू ओढावू शकतो, असे त्यांनी सांगितले. त्यामुळे डॉल्बी व लेझरवर नियंत्रण आणणे अत्यावश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमानंतर प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. डॉल्बीच्या आवाजावर कडक नियंत्रण व लेझरच्या वापरावर कायमस्वरूपी बंदी घालून नागरिकांच्या आरोग्याचे रक्षण व्हावे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. ही रॅली शांततेत पार पडली असली तरी तिचा संदेश प्रभावी ठरला. सणांचा उत्साह कायम ठेवूया, पण आरोग्याचा धोका टाळूया, असा सकारात्मक संदेश या रॅलीतून समाजाला देण्यात आला. या रॅलीत मेडिकल असोसिएशनसोबत डेंटल असोसिएशन, GP association Ichalkaranji, नागरिक मंच, रोटरी सेंट्रल क्लब, अंधश्रद्धा निर्मूलन संघ, ज्येष्ठ नागरिक मंच, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आम्ही संविधान परिवार, शिवाजीनगर पोलीस, CA foundation, राष्ट्रसेवा दल, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, माई महिला मंडळ आदी अनेक सामाजिक संस्थांचा सहभाग होता.